ओला आणि उबेर या टॅक्सी सेवेच्या विरोधात पुकारण्यात आलेल्या रिक्षा चालकांच्या आंदोलनाला पुण्यात हिंसक वळण लागलंय. आंदोलनादरम्यान रिक्षा चालकांनी पुण्यातील संगमवाडी येथील आरटीओ कार्यालयासमोरील ओला कॅबच्या 2 ते 3 गाड्यांची तोडफोड केली.
ओला आणि उबेर या टॅक्सी सेवेच्या विरोधात पुकारण्यात आलेल्या रिक्षाचालकांच्या आंदोलनाला पुण्यात हिंसक वळण लागले. आंदोलनादरम्यान रिक्षाचालकांनी पुण्यातील संगमवाडी येथील ओला कॅबच्या 2 ते 3 गाड्यांची तोडफोड केली. ओला आणि उबेर टॅक्सीमुळे शहरातील रिक्षावाल्यांचे आर्थिक नुकसान होत आहे, त्यामुळे त्यांचं बजेट कोलमडलंय. ऑटो रिक्षा चालक मालक संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने पुणे, मुंबई, नागपूरसह राज्यात रिक्षा बंद आंदोलन करण्यात आलं. शहरातील आरटीओ कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणत आहेत 50,000 नोकऱ्या दिल्या, पण रिक्षावाल्याच्या तोंडातला घास काढलेला आहे ह्यांनी आणि रिक्षावाल्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि श्रीमंत लोकांचं भलं करायचं काम चाललेलं आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं. त्याच्यामुळे आम्ही भाजप सरकारचा धिक्कार करत आहे.
हे आंदोलन आम्ही याच्यासाठी केलेलं आहे. आज रिक्षावाल्यांना भुके मारायची वेळ आलेली आहे, खरं आहे की नाही? करण्यासाठी हे आंदोलन चालू आहे. ओला उबेर बंद व्हायला पाहिजे, हे आमची मागणी आहे. आज उपासमारी चालू पाळी आली आमची. प्रत्येक जण ओलामध्ये जायला लागलाय. गाडीचे हप्ते पण आमचे जायला जात नाही.
रिक्शा वाले का धंधा नहीं हो रहा, उनको भाड़ा नहीं मिल रहा.
बच्चे लोग के
उनके घर में तकलीफ है, रिक्शा वाले के घर में.
दरम्यान पुण्यातील रिक्षाचालकांचे आरटीओ समोरील आंदोलन परिवहन अधिकाऱ्यांच्या सकारात्मक आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. मात्र रिक्षा आज रात्री 12पर्यंत बंदच राहणार असल्याचे सांगण्यात आले. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Pune.